मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक. गेली दहा बारा वर्ष झालं या महाराष्ट्रामध्ये अनेक व्यक्तिमत्वांना भाषण नावाचं कौशल्य शिकून या महाराष्ट्राचा वक्ता घडवण्याचं काम करतोय. आणि हीच आता अनमोल संधी आपल्या सर्वांना मिळावी, प्रत्येकाला भाषण नावाचं कौशल्य शिकता यावं यासाठी एक जून दोन हजार पंचवीस रोजी पुणे या ठिकाणी मी एक दिवसाची भाषणकलेची कार्यशाळा घेतोय. खरं तर भाषण नावाचं कौशल्य शिकवत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यशाळा घेणं, ऑनलाईन ऑफलाईन असेल, दोन दिवसाची कार्यशाळा, तीन दिवसाची, दोन महिन्याची, अशा वेगवेगळ्या माध्यमातून अनेक लोकांना मी प्रशिक्षण देण्याचा काम आजपर्यंत करत आलेलो आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये करायचं आहे. परंतु अनेक लोकांना याचा भाग घेता येत नाहीये, कारण की काय होतं की कार्यशाळेची फी आपल्याला त्या प्रकारामध्ये घ्यावं लागते, कारण की निवासी कार्यशाळा असेल तर त्याचा खर्चही तेवढाच असतो. आणि म्हणून आपल्या प्रत्येकाला कमीत कमी फीमध्ये चांगल्या क्वालिटीचं सगळं भाषण कौशल्य कसं शिकता येईल यासाठी मी एक कोर्स नियोजित केला आणि तो कोर्स आता मी टोटल बारा दिवसाचा घेतोय. त्यामध्ये एक जून या दिवशी एक दिवसाची ऑनलाईन कार्य ऑफलाईन कार्यशाळा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, आणि त्याच्या अगोदर ती अकरा दिवसाचं हे ऑनलाईन ट्रेनिंग हे प्रॅक्टिकली देतोय. म्हणजे जगातली कुठलीही गोष्ट करायची असेल तर जोपर्यंत तो व्यक्ती मेंटली तयार होत नाही तोपर्यंत तो फिजिकली काम करू शकत नाही. आणि यासाठी ज्या व्यक्ती माझ्या एक जूनच्या ऑफलाईन कार्यशाळेला येणार आहेत त्यांच्यासाठी पहिल्यांदा हे अकरा दिवसाचं ऑनलाईन ट्रेनिंग असेल, पण हे ऑनलाईन ट्रेनिंग परिपूर्णपणे प्रॅक्टिकली असेल. म्हणजे या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं लिखाण, पाठांतर, वाचन करायला लावलं जाणार नाही. आता बऱ्याच लोकांना भाषणाच्या बाबतीमध्ये मनामध्ये असणारे गैरसमज वेगळे असतील, अडचणी वेगळ्या येत्या. बघा, आपण बऱ्याच वेळा खूप लिखाण, पाठांतर, वाचन करून प्रयत्न करतो, आपल्याला बोलता येत नाही. अनेक लोकांना असं वाटतं की खाली बसल्यावरती मांडणी करता येते, उभं राहिल्यावरती बोलता येत नाही. बऱ्याच जणांना लोक पाहिली की भीती वाटते, म्हणजे काही काही लोक तर भावनिक होतात व्यासपीठावरती गेल्यावरती, किंवा असंही होतं आपण बोलायला चालू करतो आणि दोन तीन वाक्य विसरलं की पुढं काय बोलायचं समजत नाही. प्रत्येकाला भाषणाच्या बाबतीमध्ये येणारी अडचण आणि प्रत्येकाला भाषणाच्या बाबतीमध्ये होणारे परिणाम हे वेगळे आहेत. आणि मग या सगळ्या अडचणी तुमच्या एकाच ठिकाणी दूर करून तुम्हाला अनेक प्रकारची भाषणं या कार्यशाळेच्या माध्यमातून शिकवली जातील. मग वाढदिवसाचं भाषण असेल, उद्घाटनाचं भाषण असेल, कुणाची सेवानिवृत्ती आहे, लग्न समारंभ आहे, शोकसभा आहे, निवडणुकींची तयारी करताय, प्रचारसभा बोलावी लागेल, सूत्रसंचालन करावं लागतं, एखादा शिक्षक आहात त्यामुळे शिक्षक दिनाचा कार्यक्रम असेल, महिला दिनाचा कार्यक्रम असतो, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं लागतं, युवकांना मार्गदर्शन करावं लागतं. म्हणजे अगदी आपल्याला जीवनामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण काम करत असो तर चौफेर बोलावं लागतं. आणि या सगळ्या घटकांची मांडणी अगदी पहिलीतल्या मुलांप्रमाणे करून हे प्रॅक्टिकली तुमच्याकडून करून घेतलं जाईल. म्हणजे पहिल्यांदा अकरा दिवस सुद्धा हे ऑनलाईन ट्रेनिंग देत असताना लहान मुलासारखा प्रत्येक विषयाचा डेमो देऊन तुम्हाला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमच्याकडून करून घेतलं जाईल.
आणि मग ऑफलाईन कार्यशाळेला आल्यावरती मग चेहऱ्यावरचे हावभाव महत्त्वाचे असतात, बॉडी लँग्वेज महत्त्वाचे आहे, आवाजातले चढउतार भाषणामध्ये महत्त्वाचे असतात, कुठून सुरुवात करायची, कशी वेगवेगळ्या प्रकारे आपण भाषणाची सुरुवात करू शकतो, कुठं आपण थांबायचं, कुठं लोकांना काव्यपंक्ती टाकायची, कुठं लोकांना शिट्ट्या वाजवायला भाग पाडायचं, अशा अनेक घटकांसुद्धा आपल्याला या ठिकाणी ऑफलाईन कार्यशाळेमध्ये लहान मुलासारखे सांगून ते तुमच्याकडून प्रॅक्टिकली करून घेतले जातील. मित्रांनो, गेले दहा बारा वर्ष झालं अखंडितपणे ही कार्यशाळा अनेक प्रकारच्या घेत असताना तुमच्यासारख्या अनेक लोकांना घडवण्याचं भाग्य माझ्या नशिबात आलं आणि अनेक लोकांना या कार्यशाळेचा मोठा फायदा झाला आहे. खूप लोक चांगल्या प्रकारे घडलेले आहेत. तुम्हाला अनेक माझे यूट्यूबला व्हिडिओ दिसत आहेत. खरं तर आपल्या सर्वांना या संधीचा फायदा घेता यावा यासाठीच ही माझी कार्यशाळा आहे. या कार्यशाळेची फी मी वीस हजार रुपये घेतोय, पण आपल्याला ही कार्यशाळा करता यावी, आपल्यातला प्रत्येकजण वक्ता व्हावा यासाठी टोटल बारा दिवसाच्या कोर्सची फी आहे फक्त आणि फक्त सहा हजार रुपये. सहा हजार रुपये भरून तुम्हाला या कार्यशाळेचं ॲडमिशन घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर ना ज्या दिवशी ऑनलाईन प्रशिक्षणाला सुरुवात होईल आणि पहिल्या दिवशी शिकवलेला घटक जर तुम्हाला पहिल्या दिवशी नाही बोलता आला तर जाधव सरांकडून सगळे पैसे एका मिनिटामध्ये रिफंड करा. तुम्हाला जोपर्यंत एखादा घटक येत नाही तोपर्यंत समजावून सांगून तुमच्याकडून करून घेतला जाईल. कुठलंही लिखाण पाठांतर वाचन करायचं नाही, कुठलीही घोकणपट्टी करायची नाही, कुठलाही अभ्यास करायचा नाहीये. अगदी साध्या सोप्या पद्धतीने, म्हणजे अगदी तुम्हाला घरातला एखादा व्यक्ती जसा मार्गदर्शन करतो त्या प्रकारे आपल्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. त्यामुळं आपण सर्वजण या कार्यशाळेला या. तुम्ही ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये, ज्याही ठिकाणी काम करताय, तुमच्याकडे मोठा पद आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, पण भाषण नसल्यामुळं किंवा बोलता न आल्यामुळं श्रेय दुसराच घेऊन जातोय अशी अनेकांची उदाहरणं आहेत किंवा तुम्हाला स्वतःला अनुभव येत असतील, तर या सगळ्या अनुभवाला फुल स्टॉप देऊन किंवा आयुष्यामध्ये आजपर्यंत तुमची इच्छा अपुरी राहिली आहे, तुम्हालाही वाटतंय की मलाही कुठेतरी जाऊन चार मिनिटं बोलता यावं, तर ती इच्छा नक्की या कार्यशाळेच्या माध्यमातून पूर्ण होईल आणि तुमचा भाषण नावाच्या कौशल्याचा प्रवास सोपा होईल. तर लवकरच भेटूया. अधिक वेळ न घेता लवकर या ठिकाणी पंच्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी एकोणतीस बत्तीस या क्रमांकावरती फोन करून आपलं ॲडमिशन कन्फर्म करा. कारण की आपण फक्त मर्यादितच लोक घेतोय कार्यशाळेला, कारण की हे सगळ्यांकडून प्रॅक्टिकली करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्ती लोक या कार्यशाळेला घेता येणार नाहीत. त्यामुळे आपण सर्वजण या कार्यशाळेला याल. लवकर भेटतोय. मनपूर्वक धन्यवाद.